दादा, सध्या आगामी विधानसभेचं चित्र जोरात चालू झालेलं पाहायला मिळत आहे आणि जनतेतून आपण नायगाव विधानसभा मतदारसंघातून उभं टाकावं अशी सामान्य नागरिकांची इच्छा आहे. त्या अनुषंगानं आपण काय सांगणार आणि आपली रणनीती काय असणार आहे?
मला असं वाटतं की मी उभं टाकावं असं जनतेची इच्छा आहे, पण मला एकंदरीत सर्व कार्यकर्ता म्हणून जेव्हा मी अभ्यास करतो त्या ठिकाणी असं वाटतं की जनतेला आज ह्या नायगाव मतदारसंघाला एक नवीन नेतृत्वाची शोध आहे. त्या चौकटीत जर मी बसत असेल तर मी नक्की उमेदवार होईल. मी उभं टाकावं किंवा मी उभं टाकावंच असा काही आग्रह नाही किंवा असं काही नाही आहे. जर जनतेनं त्या पद्धतीनं नवीन नेतृत्वाचा जर शोध घेत असेल आणि त्या चौकटीत मी बसत असेल तर नक्कीच मी उमेदवार होईन, ह्यात काही शंका नाही समजा.
आपण पक्षश्रेष्ठीकडे मागणी केला होता काल परवा आणि अजून तुम्हाला काय वरून काय आदेश आले नाहीत आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष तुमचा अजून राष्ट्रवादीचा होण्यास बाकी आहे, तर तुम्ही पुढील रणनीती शरद पवार साहेबांची पक्षाची भेट घेणार आहात का?
निश्चित. मीच नाही, बरेच आमचे सगळे पक्षातील जे कोणी प्रमुख असतील, सगळे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, त्या प्रतीक्षेत सगळेच वाट बघायलेत त्या निर्णयाची. आणि मला वाटते पक्ष लेवलवर निर्णय घेताना सगळ्याचा विचार करून सगळ्यांना विश्वासात घेऊनच हा निर्णय घेण्यात येतो पक्ष चालवताना. म्हणून कदाचित 2-4 दिवस इकडं तिकडं होईल, पण निश्चित निर्णय होईल आणि जो काही निर्णय असेल ते आम्ही सर्व कार्यकर्ते त्या निर्णयाचं स्वागतच करणार आहेत.
आज तुम्ही बघत आहात नायगाव विधानसभे मतदारसंघातली अवस्था धोरण दैनंदिन अवस्था झालेली आहे. धर्माबाद ते उमरी विकासापासून वंचित आहे आणि धर्माबादच्या काही लोकांनी आम्हाला तेलंगणामध्ये घ्या असं सुद्धा त्यांनी काही सरपंचांनी मागणी केली होती, त्या विषयावर आपण काय बोलणार आहात?
हां, नक्की, अगदी आपलं बरोबर म्हणणं आहे. कारण येत्या मागच्या 10-5 वर्षाची जी सरकारची पॉलिसी बघतो त्या पॉलिसीमध्ये मला वाटतं की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जे काही योजना आहेत ते मला वाटते की आपण एकदम तळाला राहिल्यामुळं म्हणा किंवा निश्चित आपल्याकडे दुर्लक्ष होते. ह्याचा अर्थ असा आहे की जे काही सरकार, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, जे काही योजना घोषित करते ते फक्त नावापुरत्या झालेल्या आहेत. आज तुम्ही आम्ही बघतो बऱ्याच लोकांना असंतोष निर्माण झालेला आहे या सरकारविषयी किंवा भाजप सरकारविषयी की ज्यांनी काही स्कीम्स चांगल्यात आत्तापर्यंतच्या त्या स्कीम्स कुठल्याच व्यवस्थित राबत नाही आहेत आणि त्यातल्या त्यात आपण एका बाजूला असल्यामुळं त्यांचा आपल्याकडे निश्चित मराठवाड्याकडे असेल दुर्लक्ष असल्यासारखं आहे. आपण येत्या बजेटमध्ये पण बघलात महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं आहे, म्हणून आपल्याला ती गोष्ट सरळ सरळ लक्षात येते की निव्वळ ह्या सरकारची उदासीनता आहे ह्या आपल्या सगळ्या मराठवाड्याला महाराष्ट्राबाबतीत विकासाच्या बाबतीत हे वेळोवेळी दिसत आले, तेच लोकांचा असंतोष आहे समजा त्याच्यामध्ये.
काँग्रेसची रणनीती अशी होती की एकाच कुटुंबातील खासदार आणि आमदार BJP सरकार करत असल्यामुळे आणि त्यांना जनतेने नाकार देऊन काँग्रेसचेच विद्यमान खासदारांना निवडून दिला आणि आज त्यांचेच विद्यमान सपुत्र काँग्रेसकडून तिकीट मागत आहेत. आणि आजच्याच वर्तमानपत्रामध्ये विविध वर्तमानपत्रात बातमी आहे की एकाच घरामध्ये दोन पदं देऊ नये आणि तुमच्या मतदारसंघाच्या लोकांची सुद्धा हीच मान्यता आहे, मागणी आहे की नवीन चेहरा आला पाहिजे, त्याबद्दल आपण काय बोलणार आहात?
निश्चित काँग्रेस हा आमचा जरी मित्रपक्ष आहे मला वाटते की त्यांच्या पॉलिसीबद्दल मला बोलणं योग्य होणार नाही की त्यांनी काय करावं ती. तर आमचं म्हणणं असं आहे की ही सरळ जागा राष्ट्रवादीची असल्यामुळे आम्ही ह्या जागेला क्लेम केलेला आहे की जागा राष्ट्रवादीसाठी सोडावा. आणि जर कदाचित ही जागा राष्ट्रवादीसाठी सुटली असेल तर मला जेवढा अभ्यास आहे या मतदारसंघाचा, त्या मतदारसंघात घराणेशाहीचा विषय ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेतलेली नाही आजपर्यंत आणि पुढेही घेणार नाही. काँग्रेसनं काय करावं ते त्यांचा प्रश्न आहे. जे काही काँग्रेस निर्णय घेईल किंवा जे काही आघाडी सरकार किंवा हे महाविकास आघाडी निर्णय घेईल त्याच्यामध्ये आम्ही निश्चित कार्यकर्ते म्हणून काम करू. आम्ही
तुम्हाला जर उमेदवारी भेटलीच तर तुम्ही विकास मतदारसंघात काय कामं करणार आहात?
निश्चित आम्ही आमचे जे काही विकासाचे प्रश्न असतील किंवा जो काही या मतदारसंघाचा बॅकलॉग असेल त्याच्यामध्ये पाणी प्रश्न असतील, पाणी प्रश्न काही ठिकाणी आज बऱ्याच ठिकाणी योजना फक्त नावाला दिसत आहेत. आज तुम्हाला सांगतो बळेगावसारखी योजना आहे जी मुळात कोलंबी लिफ्ट आहे. कोलंबी ह्या गावाला त्या पद्धतीचं जेवढं पाणी जायला पाहिजे त्या पद्धतीनं पाणी गेलेलं नाही. अशा बऱ्याच योजना रखडलेल्या आहेत. मला वाटतं की त्यांच्यावर काम करणं गरजेचं आहे. या विभागातील तरुणांना बऱ्यापैकी काम लावणं हा पण विषय महत्त्वाचा आहे. रस्ते नालीचा प्रश्न तर आहेच, पण सुशिक्षित बेरोजगाराचा खूप मोठा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर निश्चित आम्ही जनतेच्या सगळ्याच्या सहकार्यानं त्या प्रश्नावर निश्चित काम करून या विभागाला असेल, ह्या सगळ्या मतदारसंघाला असेल, जेवढे काही प्रश्न असतील त्या सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आम्ही काही विधानसभा अंशाने उमरी उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र आणि धर्मावती उपकेंद्राला आम्ही भेटीगाठी केल्या. ते औषधंसुद्धा नाहीत आणि स्टाफसुद्धा नाही.
तेच सांगतो ना मी की त्याच्या मागचं कारणच आहे की सरकारचं सरळ सरळ दुर्लक्ष आहे. मला वाटतं की इथल्या लोकप्रतिनिधीचं पण त्याच्यावर वचक राहिलेली नाही आहे. तुम्ही म्हणता तसं तसं नाही व्हायला पाहिजे, पण निश्चित ह्या सगळ्या गोष्टीकडे लोकप्रतिनिधींना लक्ष दिलं तर ह्या गोष्टी काही कमी पडायला कारणच नाही आहे. समजा ह्याच्यात सरळ दिसून येते की सरकारची उदासीनता आहे. त्यामुळं आम्ही मागच्या सरकारमध्ये बघितलो किंवा जेव्हा काही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारचं होतं तर बरेच असे मुद्दे होते. ह्या सगळ्या गोष्टी तर होत्याच, पण मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता हे जे सरकार ज्या वेळा आलं ते एका मुद्द्यावर सरकार ह्या ठिकाणी भाजप सरकार आलेलं आहे की महागाईच्या मुद्द्यावर, आणि तो मुद्दा हा सरकार बाजूला करून अन्य गोष्टीकडे कुठल्या तरी लोकांना भरकटण्याचा प्रयत्न केले. इतके दिवस थोडे बहुत लोक भरकटले, पण आता ही लोकं सगळी सज्ञान झालेले आहेत, त्यांनी त्या विषयाकडे निश्चित ध्यान देतील. त्यामुळे महागाईचा खूप मोठा आपल्यापुढं प्रश्न आहे. हे तर प्रश्न आहेतच, आरोग्याविषयीचे आहेत, अजून बरेच आहेत, पण मला वाटते की शेतीविषयी असेल, अन्य सगळ्या क्षेत्राविषयी उदासीनता आहे या सरकारची. तर म्हणून असं आज ह्या गोष्टीवर खूप काम करणं गरजेचं आहे. म्हणून ह्या ठिकाणी सगळ्याच गोष्टी वेळोवेळी ह्या सरकारनं लक्ष दिलं पाहिजेत. नाही दिलं तर जनता निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना ती जागा दाखवेलच.